शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज महिना अखेर आणि महिना अखेरला म्हणजेच 31 मे रोजी आज ताजे कांद्याला कुठे काय भाव मिळतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव बघूया. पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो, आपण जर पहिल्यांदा आपले चॅनल बघत असाल आणि दररोज आपल्याला शेतीविषयक माहिती घरबसल्या बघायची असेल तर आपले चॅनल 100% लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअरसुद्धा नक्कीच करा. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा. एकदा बातमी एक दाखवतो तुम्हाला कांद्याची, नंतर तुम्हाला आजचे कांद्याचे बाजारभाव दाखवतो. आळे फाटा येथे कांद्यास 10 किलोस 250 रुपये, म्हणजे आळे फाटा येथे 2500 रुपये कांदा चालू आहे. मित्रांनो, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळे फाटा येथील उपबाजारात मंगळवारी तारीख 28 कांद्याच्या 10,022 पिशव्यांची आवक झाली. बाजारात एक नंबर गोळा कांद्यास 10 किलोस 250 रुपये भाव मिळाला. बाजारात झालेल्या मोड्यात एक नंबर कांद्यास 10 किलो 230 ते 250, दोन नंबर कांद्यास 200 ते 230, तीन नंबर गोल्टीस 150 ते 200, तर चार नंबर बदला गोल्टीस कांद्यास 10 किलोस 80 ते 140 असा बाजारभाव मिळाला. अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय काळे, संचालक प्रीतम काळे, नबाजी गाडगे, सचिव रुपेश कवडे व व्यवस्थापक प्रशांत महाबरे यांनी दिली. दरम्यान येथील बाजार समितीत गेल्या मंगळवारी झालेल्या कांद्याच्या भावात किलोमागे 2-3 रुपयांनी वाढ झाल्याची दिसत आहे. म्हणजे क्विंटल मागे 200-300 रुपयांनी भाव वाढले. आजचा जर विचार केला तर लासलगाव विंचूर मनमाड येथे उन्हाळी कांदा 2050, त्याच्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा 1790, त्यानंतर पुढील बाजार समिती लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 2250, त्यानंतर येवला उन्हाळी कांदा 2080, त्यानंतर पुढील बाजार समिती येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 2101 रुपये, त्यानंतर वाई लोकल कांदा 2200 रुपयापर्यंत, त्यानंतर पुढील बाजार समिती कल्याण 2500 रुपयापर्यंत, त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी 1800 रुपयापर्यंत, त्यानंतर पुढील बाजार समिती इस्लामपूर 2800 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला 2500 रुपयापर्यंत, त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी 1600पर्यंत, त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती फळ भाजीपाला मार्केट 2000पर्यंत, त्यानंतर धुळे येथे 412 क्विंटल आवक होऊन 2330 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. भरपूर बाजार समित्याचे बाजारभाव येणं बाकी आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओत बघू. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. भेटूया काही क्षणात एका तासात. धन्यवाद.